महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आज शासकीय विश्रामगृह त्र्यंबकेश्वर येथे भव्य रक्तदान शिबिराचं समता ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी श्रीमती शर्मा मॅडम, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ नाशिक, राहुल पाटील, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम उत्तर विभाग नाशिक, यू पी कुमावत, उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक दोन, व्ही पी बाविस्कर, उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक एक त्र्यंबकेश्वर, व्ही व्ही घुगे, शाखा अभियंता, वाय पी बोरसे, उपकार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम उत्तर विभाग नाशिक, ठाकरे मॅडम, निकम मॅडम, विशाल गुंजाळ, अमोल भांगरे, संजय दराडे, संदीप निगळ, दिलीप भोये, नांगरे, थोरात, उगलमुगले, महेश कळमकर, समीर राऊत, कैलास गोडसे, बाळू गोहरे, हिरामन पारदी, आकाश वायकडे, सार्वजनिक बांधकाम उत्तर विभाग नाशिक येथील अधिकारी, कर्मचारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभागाचे मुख्य अभियंता प्रशांत आवटी साहेब, सार्वजनिक बांधकाम मंडळ नाशिकच्या अधीक्षक अभियंता मॅडम शर्मा मॅडम आणि सार्वजनिक बांधकाम उत्तर विभागचे कार्यकारी अभियंता राहुल पाटील साहेब, उपविभागीय त्र्यंबकेश्वरचे एक आणि दोनचे बाविस्कर साहेब, कुमार साहेब यांच्या प्रेरणेने या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिर आयोजित करण्यामागचा एक हेतू असा आहे की महाराष्ट्र राज्याच्याच नव्हे तर देशाच्या विकासासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याचे कर्मचारी आणि अधिकारी अहोरात्र प्रयत्न करीत असतात. ते प्रयत्न करीत असताना सामाजिक कार्यामध्ये कुठेही आम्ही कमी पडत नाही हे या रक्तदानातून आम्हाला दाखवून द्यायचं आहे. आपण या ठिकाणी बघाल की उत्स्फूर्तपणे या ठिकाणी रक्तदान शिबिरासाठी कार्य कार्यरत अधिकारी कर्मचारीच नव्हे तर ठेकेदार मित्रमंडळीसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे आणि हा रक्तदान शिबिर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यामागे त्यांचा बी हातभार लागलेला आहे. मी या सर्वांचे या ठिकाणी आयोजकांतर्फे आभार मानतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.